नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल असे शंकरपाळे. शंकरपाळे हे प्रमाणबद्ध असले तर शंकरपाळे व्यवस्थित तयार होतात. जर कधी प्रमाण चुकलं तर एकतर शंकरपाळे कडक होतात किंवा तेलात जाऊन ते तुटतात. आज आपण एकदम परफेक्ट प्रमाणासह ही रेसिपी घेऊन आलेलो आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. आता मी तुम्हाला एक शंकरपाळा तोडून दाखवते, तुम्हाला त्यावरून कळेल आपले किती खुसखुशीत शंकरपाळे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता बिस्किटापेक्षा खुसखुशीत शंकरपाळे तयार झालेले आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. शंकरपाळे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 5 कप मैदा घेतलेला आहे. मैदा इथे चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायचा आहे आपल्याला. मेजरमेंटसाठी कुठलाही कप किंवा वाटी सेट करू शकतात. इथे मी कप सेट करून घेतलेला आहे मेजरमेंटसाठी, त्याने सर्व मेजरमेंट करून घेणार आहे. त्यानंतर 1 कप साखर, 1 कप दूध, इथे दुधाऐवजी तुम्ही पाणी घेतलं तरी चालेल. त्यानंतर 1 कप तूप घेतलेला आहे. तूप इथे आधी मेल्ट करून घ्यायचं, त्यानंतरच त्याला कपाच्या साहाय्याने मोजून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाची टिप्स हीच आहे, शंकरपाळे बनवताना आधी तूप मेल्ट करायचं, त्यानंतर त्याला मोजून घ्यायचं आहे. आपण जर घट्ट तूप घेतलं तर ते गरम केल्यानंतर जास्त भरतं, त्यामुळे आपलं काय होतं मेजरमेंट चुकतं. त्यामुळे आधी तूप मेल्ट करायचं, त्यानंतर त्याला मोजून घ्यायचं आहे. तशाने आपले शंकरपाळे एकदम परफेक्ट तयार होतात. अर्धी वाटी बारीक रवा, इथे तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता. मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. 1 चम्मच इलायची पावडर. शंकरपाळे बनवण्यासाठी प्रथम आपल्याला एक मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, शक्यतो स्टीलचं पातेलं घ्यायचं. आता यामध्ये मेल्ट करून घेतलेलं तूप ऍड करून घेऊया. त्यानंतर दूध ऍड करून घेऊया. त्यासोबत साखर ऍड करायची. इथे आपल्याला साखर मेल्ट होईपर्यंत हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त उकळी वगैरे येऊन द्यायची गरज नाही आपल्याला. आता तुम्ही बघू शकता तिथे आपली साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. इथे मिश्रणाला उकळी येऊन दिली नाही मी. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण शंकरपाळे बनवण्यासाठी लागणारा डो रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठं ताट घेतलेलं आहे. आता यामध्ये तयार झालेलं गरम मिश्रण ऍड करून घेऊया. त्यानंतर यामध्ये इलायची पावडर ऍड करायची. आता चम्मचच्या सहाय्याने इलायची पावडर मिक्स करून घेऊया.
आता या स्टेजला या मिश्रणामध्ये आपण मैदा ऍड करून घेऊया. मैदा इथे सुरुवातीला चाळून घेतल्यामुळे आता चाळायची गरज नाही. त्यासोबतच रवा ऍड करायचा. आता हे सर्व साहित्य चम्मचच्या साहाय्याने मिक्स करायचं. आता तुम्ही बघू शकता इथे मी मैदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे चम्मचच्या साहाय्याने. आता आपण हाताच्या साहाय्याने एकत्र आणूया हा मैदा. त्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला. इथे 15 मिनिटांसाठी रेस्ट देणार आहोत आपण मैद्याला. आता इथे 15 मिनिटं कंप्लीट झालेले आहे. आता हाताच्या साहाय्याने पुन्हा याला एकत्र करून घ्यायचं. इथे आपल्याला शंकरपाळ्याचा डो प्रेशर देऊन मळून घ्यायचं नाही, नॉर्मल हलक्या हाताने त्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता याचे मोठे मोठे पोर्शन डिवाइड करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी डोचे मोठे मोठे गोळे तयार करून घेतलेले आहे. आता आपण शंकरपाळे लाटायला सुरुवात करूया. त्यासाठी एक पोळपाट घेतलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे डोचा एक पोर्शन घ्यायचा आहे, त्याला थोडंसं एकसारखं करून घ्यायचं. आता आपण शंकरपाळे लाटायला सुरुवात करूया. त्यासाठी एक मोठी पोळी तयार करून घ्यायची आहे. इथे आपल्याला जाड पोळी लाटून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी एक जाड पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण शंकरपाळे कट करायला सुरुवात करूया. त्यासाठी साईडचे पोर्शन काढून टाकायचे. इथे मी शंकरपाळे चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही डायमंड शेपमध्ये कट केलं तरी चालेल. आता इथे उभे कट मारून घेतलेले आहे. आता आपण याला आडवे कट मारून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी चाकूच्या सहाय्याने शंकरपाळे कट करून घेतलेले आहे. राहिलेले सर्व शंकरपाळे याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळे तयार करून घेतलेले आहे. हे बघा किती छान शंकरपाळे तयार झालेले आहे. आता आपण हे शंकरपाळे तळून घेणार आहोत. आता इथे शंकरपाळे तळण्यासाठी मी गॅसवर कढाई ठेवली होती. इथे ऑइल आपलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. हाय फ्लेमवर अजिबात ऑइल गरम करून घ्यायचं नाही. आता यामध्ये शंकरपाळे सोडून घेऊया. इथे जोपर्यंत शंकरपाळ्याची एक साईड सेट होत नाही तोपर्यंत शंकरपाळ्याला हलवायचं नाही. आता इथे शंकरपाळ्याची एक साईड छान सेट झालेली आहे. आता आपण शंकरपाळे हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता हळूहळू लेयर्स यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत शंकरपाळे तळून घेणार आहोत. इथे आपलं मेजरमेंट एकदम परफेक्ट होतं, त्यामुळे शंकरपाळा ऑइलमध्ये गेल्याच्या नंतर अजिबात तुटलेलं नाही. आता तुम्ही बघू शकता आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत मी शंकरपाळे तळून घेतलेले आहे. शंकरपाळ्याला किती छान लेयर्स पडलेले आहे तुम्ही बघू शकता. इथे आपल्याला खूप जास्त डार्क कलर येईपर्यंत शंकरपाळे तळून घ्यायचे नाही. आता आपण हे शंकरपाळे ऑइलमधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेले सर्व शंकरपाळे याच पद्धतीने तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल असे शंकरपाळे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता शंकरपाळे किती छान लेयर्स पडलेले आहे. हे शंकरपाळे बनवायला खूप सोपे आहे आणि खायला खूप टेस्टी पण लागतात. हे बघा किती खुसखुशीत शंकरपाळे तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी दिवाळी स्पेशल खूप सारे लेयर्स वाले शंकरपाळे तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.